मृत्यूच्या दाढत आहे, मरणाच्या समोर आहे. अहो, आशिया खंडाचा बादशाह आहे तो. औरंगजेब म्हणजे काय साधा सुद्धा होता? औरंगजेबाचं सैन्य साडेतीन लाखाचं, चार लाखाचं सैन्य होतं. औरंगजेबाच्या सरदारांची संख्या साडे चौदा हजार होती. बघा, औरंगजेबाचं राज्य हे आशिया खंडात पसरलेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे संभाजी महाराजांचं नंतरचं राज्य हे अवघ्या साडेचार जिल्ह्यापुरतं मर्यादित. औरंगजेब मणभर आहे तर संभाजी राजा कणभर आहे. परंतु का त्याला चिरडायचंय, का त्याला स्वराज्य संपवायचंय, का संभाजी महाराजांना मारायचंय? का त्याला माहिती आहे आपल्याकडून शिवाजी नावाचा बच्चा परत महाराष्ट्रात आला आणि आता त्याचा बच्चा उभा राहिला आहे, म्हणून त्यांना या या बच्चाला म्हणजे या छाव्याला मारायचंय. त्यांनी ठरवलंय आता संभाला जिवंत सोडायचं नाहीये. चित्रपटात दाखवलेलं नाहीये, पण मी संभाजी आणि छावा कादंबरी जेव्हा वाचली तेव्हा कळलं की जेव्हा संगमेश्वरामध्ये संभाजीराजांना कैद केलंय तेव्हा औरंगजेबाचं फरमान आहे की मराठे वाचलेला येतील, इथे गवताला भाले फुटतील आणि घराघरांचे केलेले होतील, मराठे एकत्र आले नुसती दगडफेक केली तरी संभाला सोडून घेऊन जातील. तेव्हा औरंगजेबाने फरमान सोडलंय की प्रत्येक सरदाराला सांगितलंय तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जा आणि त्या परिसरामध्ये म्हणजे जिथून संभाजीराजांना घेऊन घेऊन बहादूरगडाकडे घेऊन चालले जात आहेत त्या पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती एकही गाई आणि एकही चार पायाचं जनावर जिवंत ठेवू नका. कारण मराठे माहितीये हे गाईला म्हशीला कुणालाही हत्यार बनवतील, त्याच्यावर स्वार होतील आणि आपला पिछा करतील. या औरंगजेबानं पन्नास किलोमीटरच्या परिसरातील सगळी चार पायाची जनावरं कत्तल करायला सांगितली आहे. त्यांना माहिती आहे आता जर संभा वाचला तर मी वाचणार नाही. बघा, औरंगजेब त्याचं तख्त सोडून महाराष्ट्रात आलाय. त्याचा किमाश होता, म्हणजे त्याचा जो मंदिर किमाश असतो तो किमाश त्यांनी टाकून दिलाय. हा छावा होता की ज्यानं औरंगजेबाला त्याचा किमाश, त्याचा जो स्वतःचा स्वाभिमान होता तो त्याला पायदळी टाकायला लावला. आणि अशा या संभाजी महाराजांना त्यांना हाल करून मारलं. आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलंय की डोळ्यांमध्ये तापलेल्या सळ्या घुसवल्या, कसं वाटलं असं होतं. जीभ छाटली आहे, अंगावरचं कातड जसं बोकड सोलून काढावा तसं त्याला सोलून काढलंय, रक्तानं लाल झाला होता. हनुमानाला शेंदूर फासतो ना आपण, हनुमान कसा लाल बुंद दिसतो तसा माझा शंभूराजा लाल बुंद दिसत होता. आणि अशा अवस्थेत त्याच्या त्या लालबुंद शरीरावर, त्या रक्ताळलेल्या शरीरावर मीठ चोळलं जात होतं. अत्यंत यातना होत होत्या, जीवाजीवाचा हलकल्लोळ होत होता. जगावं की मरावं, काय करावं आठवत होते ते छत्रपती शिवाजी महाराज, आठवत होत्या मासाहेब जिजाऊ. आणि हे सगळं सगळं सहन करत होता राजा. त्याची एवढी हाल, त्याची एवढी अपेक्षा, त्याची एवढी दयनीय अवस्था बघून तर कोणी म्हटलं असतं अरे बघा मराठ्यांचा छत्रपती हा, मराठ्यांचा छत्रपती, अशी दयनीय अवस्था सुरू झाली होती या मराठ्यांच्या छत्रपतीची. परंतु हा छावा झुकला नाही, सहन करत राहिला, मरत राहिला, शेवटपर्यंत जात राहिला. कुणासाठी? तुमच्यासाठी, माझ्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नासाठी आणि या महाराष्ट्राच्या साठी अशा या छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन आज आहे आणि या बलिदान दिनी आपल्या डोळ्यात अश्रू यायला हवे, आपल्या आपल्या मनाला हुंदका फुटायला हवा, कारण आपण आपल्या आपण आई आहोत, तुम्ही माता आहात. ज्या जिजा मातेनं त्या बाळाला घडवलं, त्या सईबाईनं त्या बाळाला जन्म दिला, ज्या सखीनं त्या संभाजी बरोबर जगलं आणि तो संभाजी तो संभाजी रसगादी बाळा बापड्यांचा कुत्र्या मांजरांची शिकार होत होता. अहो अहो बारीक बारीक तुकडे केले हो माझ्या राजाचे, बारीक बारीक तुकडे केले आणि त्या भीमा भामा न्यायच्या नदीच्या तीरावर टाकले. आणि अभिमानानं सांगतो की ज्या मायेनं जन्म दिला ना त्या जिजाऊंच्या वंशजांनीच म्हणजे जना पाटलीसारख्या चार पाच बायकांनी त्या गावच्या पाटलीने त्या महाराजांचे छोटे छोटे तुकडे गोळा केले हो आणि आपल्या वडून तुळापूरच्या भूमीवर, त्या पवित्र भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांना शेवटचा देवाग्नी दिला. कुणी विचार केला असेल का असं होऊ शकतं? हे घडलं कुणाबरोबर? माझ्या संभाजी राजाबरोबर. आणि म्हणून प्रत्येकानं अभिमान बाळगायला हवा, प्रत्येकाने आपल्या काळजात जपलं पाहिजे. आज छावा आलाय, परंतु छावा साडेचारशे वर्षापूर्वी जन्माला आला होता. साडेचारशे वर्षापूर्वी ज्या माणसानं असं वीर मरण पत्करलंय त्या त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, त्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या आपण वंशज आहोत. तुम्ही राजमाता जिजाऊंचं, तुम्ही अहिल्या होळकरांचं, तुम्ही सावित्रीचं, माता रमाईचं, माता भीमाईचं प्रतीक आहात. म्हणून तुमची जबाबदारी वाढली आहे की प्रत्येक जण सांगतो की शिवाजी जन्माला यावा आई शेजारच्या घरात. नाही, इथल्या प्रत्येक आईला वाटतं माझ्याही घरात शिवाजी जन्माला यायला हवा, कारण शिवाजी हा आमच्याच मातीत जन्मला आणि संभाजी देखील आमच्याच मातीत जन्मला. म्हणून इथून पुढे सांगतो की माझ्या माय माऊलींना, माझ्या महाराष्ट्रातल्या या महान स्त्रियांना बदनाम करू नका. तिला वाटतं, हो वाटतं माझ्याही कुशीत छत्रपती संभाजी जन्माला यावे, माझ्याही कुशीत छत्रपती शिवाजी जन्माला यावे. त्यामुळे इथून पुढे मी माझ्या सगळ्या माता भगिनींना सांगत असतो की तुम्ही तुमच्या घरात शिवाजी वाढवा, तुम्ही तुमच्या घरात धर्मवीर संभाजी बनवा. आणि इथून पुढे यापुढे जगातील कुठल्याही राष्ट्राला, कुठल्याही धर्मभ्रष्टाला आपल्या बाळा बापड्यांकडे बघण्याची हिंमत झाली नाही पाहिजे. आपण छत्रपती बाळासाहेब जिजाऊंचे धर्मवीरांचे वंशज आहोत. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो, आज आनंदाचा दिवस जरी आपण साजरा करत असतो, मैत्रिणींचा सण जरी साजरा करत असतो, आपल्या शंभूराजाचं बलिदान मात्र काळजाच्या कोपऱ्यात जिवंत ठेवा, हीच माझी आशा, हीच माझ्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.